बर्फाने गारठलेली व्हिएतनामची सकाळ. बर्फाच्या पांढऱ्या चादरीखाली शहर जणू शांत झोपलं होतं. एका कॉफी हाऊसमध्ये बसलेला एक तरुण भारतीय, त्याच्या डोळ्यात स्वप्न आणि मनात देशासाठी पेटलेली आग. ते होते नेताजी सुभाषचंद्र बोस. पण त्या दिवशी त्यांच्या आयुष्यात काहीतरी असं घडणार होतं जे त्यांच्या क्रांतिकारक प्रवासालाच नव्हे तर त्यांच्या हृदयालाही कायमचं बदलून टाकणारं होतं. आणि त्या क्षणाला दार उघडलं. आत आली एक हसमुख निळ्या डोळ्यांची तरुणी, एमिली शेंकल. दोन वेगळ्या जगातील दोन हृदय आणि एका अनपेक्षित प्रवासाची सुरुवात. साल होतं 1934चं. त्यावेळी सुभाषचंद्र बोस ऑस्ट्रेलियाची राजधानी व्हिएतनाममध्ये राहत होते. एव्हाना लोक त्यांना काँग्रेस योद्धा म्हणून ओळखू लागले होते. सविनय कायदेभंगाच्या चळवळीमुळे तुरुंगात गेलेल्या सुभाषबाबूंची तब्येत ढासळू लागली होती. त्यामुळे फेब्रुवारी 1932मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना उपचारासाठी युरोपला पाठवण्याचं मान्य केलं. मात्र या उपचाराचा खर्च त्यांच्या कुटुंबियांनाच उचलावा लागणार होता. व्हिएतनाम येथे उपचार सुरू असतानाच त्यांनी युरोपमध्ये राहणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी एकत्र करण्याचा निर्णय घेतला. यावेळी एका युरोपियन प्रकाशकाने त्यांना the Indian struggle हे पुस्तक लिहिण्याचं काम सोपवलं. हे पुस्तक लिहिण्यासाठी त्यांना टायपिंगबरोबरच इंग्रजी जाणणाऱ्या सहकार्याची गरज भासू लागली. सुभाषचंद्र बोस यांचे मित्र डॉक्टर माथुर यांनी त्यांना दोन लोकांचा संदर्भ दिला. त्या दोघांबद्दल मिळालेल्या माहितीच्या आधारे बोस यांनी त्यातल्या त्यात चांगल्या उमेदवाराला बोलावून घेतलं. या मुलाखतीदरम्यान त्यांना पहिला उमेदवार काही खास वाटला नाही. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या उमेदवाराला बोलावलं. ती दुसरी उमेदवार होती 23 वर्षाची एमिली शेंकल. या सुंदर ऑस्ट्रेलियन तरुणीला बोस यांनी नोकरी दिली. जून 1934 पासून एमिली यांनी बोस बाबूंकडे नोकरी करायला सुरुवात केली. 1934मध्ये सुभाषचंद्र बोस 37 वर्षांचे होते. एमिलीला भेटण्यापूर्वी त्यांचं चित्त फक्त देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं एकवटलं होतं. पण एमिलीने त्यांच्या आयुष्यात जे प्रेमाचं वादळ आणलं, ज्याची कल्पना सुभाषचंद्र बोस यांना आलीच नाही. सुभाषचंद्र बोस यांचे थोरले बंधू शरदचंद्र बोस यांचे नातू सुगत बोस यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या जीवनावर His Majesty's Opponent Subhash Chandra Bose and India Struggle Against Empire हे पुस्तक लिहिलं आहे. त्यात त्यांनी लिहिलंय की एमिलीला भेटल्यानंतर सुभाषचंद्र बोस यांच्या आयुष्यात नाट्यमय बदल झाला. सुगत बोस यांच्या म्हणण्यानुसार याआधी सुभाषचंद्र बोस यांना लग्नाच्या अनेक संधी चालून आल्या होत्या, पण त्यांनी त्यात रस दाखवला नाही.
पण एमिलीच्या सौंदर्याची सुभाषबाबूंवर भुरळ पडली. सुगत बोस यांनी एमिलीला हवाला देत त्यांच्या पुस्तकात लिहिलंय की प्रेमाची सुरुवात सुभाषचंद्र बोस यांच्याकडून झाली. 1934च्या मध्यापासून ते मार्च 1936 पर्यंत ऑस्ट्रिया आणि चेकोस्लोव्हाकियामधल्या त्यांच्या वास्तव्यादरम्यान त्यांचे संबंध आणखी फुलू लागले. 26 जानेवारी 1910 रोजी ऑस्ट्रेलियन कॅथलिक कुटुंबात जन्मलेल्या एमिलीच्या वडिलांना आपल्या मुलीनं एका भारतीयासाठी काम करावं हे अजिबात मान्य नव्हतं. पण जेव्हा ते सुभाषचंद्र बोस यांना भेटले तेव्हा ते त्यांच्या व्यक्तिमत्वानं प्रभावित झाले. सुभाषचंद्र बोस आणि एमिली यांनी सुरुवातीपासूनच हे मान्य केलं होतं की त्यांचं नातं खूप वेगळं आणि खूप कठीण असणार आहे. त्यांनी एकमेकांना जी पत्र लिहिली आहेत त्यात वापरलेल्या नावांवरनं हे स्पष्ट होतं. एमिली त्यांना मिस्टर बोस म्हणायच्या, तर बोस त्यांना मिस शेंकल किंवा पर्ल शेंकल म्हणायचे. आपली ओळख लपवून देशाच्या स्वातंत्र्यासाठी युरोपीय देशांची मदत घेत इकडे तिकडे पळत असताना आपल्या प्रेमसंबंधाबाबत अधिक सावध राहिलं पाहिजे हे सुभाषबाबूंना जाणवत होतं. पण एमिलीबद्दल त्यांच्या मनात कोणत्या भावना होत्या हे त्या पत्रावरनं समजू शकतं. याला आपण सुभाषचंद्र बोस यांनी लिहिलेली प्रेमपत्र देखील म्हणू शकतो. सुरुवातीला सुभाषचंद्र बोस यांनी एमिली यांना जी पत्र लिहिली त्या संग्रहात हे पत्र नव्हतं. एमिली यांनी स्वतः हे पत्र शरदचंद्र बोस यांचा मुलगा शिरीष कुमार बोस यांच्या पत्नी कृष्णा बोस यांना दिलं. 5 मार्च 1936 रोजी लिहिलेल्या या पत्राची सुरुवात होती, प्रिये, जेव्हा वेळ येते तेव्हा हिमपर्वत देखील वितळतो. हीच भावना माझ्या आत आहे. मी तुझ्यावर किती प्रेम करतो हे लिहिण्यापासून मी स्वतःला रोखू शकत नाही. तू माझ्या हृदयाची राणी आहेस, पण तू माझ्यावर प्रेम करतेस का? भविष्यात काय होईल ते मला माहीत नाही. मला माझं संपूर्ण आयुष्य तुरुंगात घालवावं लागू शकतं. मला गोळी लागू शकते किंवा मला फाशी देखील होऊ शकते. मी तुला कधीही पाहू शकणार नाही. मी कदाचित पत्र लिहू शकणार नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव. तू नेहमी माझ्या हृदयात, माझ्या विचारांमध्ये, माझ्या स्वप्नांमध्ये राहशील. जर आपण या आयुष्यात भेटलो नाही तर पुढच्या आयुष्यात मी नक्कीच तुझ्यासोबत असेल. माझं तुझ्यावर, तुझ्या आत्म्यावरती प्रेम आहे. तू पहिली स्त्री आहेस जिच्यावर मी प्रेम केलंय. पत्राच्या शेवटी सुभाषबाबूंनी हे पत्र नष्ट करण्याची विनंतीही केली होती, पण एमिली यांनी हे पत्र जपून ठेवलं. या पत्रावरनं समजतं की सुभाषचंद्र बोस एमिली यांच्या प्रेमात आकंठ बुडून गेले होते. याबाबत सुभाषचंद्र बोस यांचे जवळचे मित्र आणि राजकीय सहकारी ACN Nambiar यांनी सुगत बोस यांना सांगितलं होतं की सुभाष यांच्याकडे बऱ्याच कल्पना होत्या. भारताला स्वातंत्र्य मिळवून देणं या गोष्टीवरती ते ठाम होते. त्यांचं मन कुठे भटकलं असेल तर ते या प्रसंगी. एमिलीवर ते खूप प्रेम करत होते.
त्यावेळी सुभाषबाबूंची मनस्थिती त्यांनी एमिलीला एप्रिल किंवा मे 1937मध्ये पाठवलेल्या पत्रावरनं स्पष्ट होते. त्यांनी लिहिलं होतं, गेल्या काही दिवसांपासनं मी तुला पत्र लिहिण्याचा विचार करत होतो, पण तुझ्याबद्दलच्या भावना व्यक्त करणं माझ्यासाठी किती अवघड आहे हे तू समजू शकतेस. मला तुला एवढंच सांगायचं आहे की मी पूर्वी जसा होतो आता देखील तसाच आहे. असा एकही दिवस गेला नसेल जेव्हा मला तुझी आठवण आली नसेल. तू नेहमीच माझ्यासोबत असतेस. मी इतर कोणाचाही विचार करू शकत नाही. मी गेल्या महिन्यात किती दुःखी होतो, एकटा होतो हे तुला सांगू शकत नाही. फक्त एकच गोष्ट मला आनंदी ठेवू शकते, पण ते आता शक्य होईल असं वाटत नाही. तरीही मी रात्रंदिवस त्याचाच विचार करतो आणि मला योग्य मार्ग दिसावा यासाठी प्रार्थना करतो. या पत्रामध्ये व्यक्त झालेल्या भावना पाहता जेव्हा दोघेही पुढच्या वेळी भेटले तेव्हा सुभाषबाबू आणि एमिली यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. या लग्नाविषयी एमिली यांनी कृष्णा बोस यांना माहिती देताना सांगितलं होतं, 26 डिसेंबर 1937 रोजी त्यांच्या 27व्या वाढदिवसाचं निमित्त साधून त्यांनी ऑस्ट्रेलियातील बँड गॅन्स्टाईन या दोघांच्या आवडत्या ठिकाणी लग्न केलं. मात्र दोघांनीही आपलं लग्न गुपित ठेवण्याचा निर्णय घेतला. कृष्णा बोस यांच्या म्हणण्यानुसार एमिली यांनी लग्नाचा दिवस सांगण्याशिवाय दुसरी कोणतीही माहिती दिली नाही. मात्र सुभाषबाबूंची कन्या अनिता यांनी आपल्या आईच्या लग्नाविषयी सांगितलं होतं की लग्नाच्या वेळी तिने भारतीय वधूप्रमाणे कपाळावरती सिंदूर लावला होता. हे लग्न इतकं गुपित ठेवलं होतं की बॅड गॅन्स्टाईन मधील त्यांच्या वास्तव्यादरम्यान त्यांचा पुतना अमिय बोस देखील त्यांना भेटायला आला होता. पण यावेळी एमिली या त्यांना त्यांच्या काकाच्या सहकारी वाटल्या होत्या. हे लग्न गुप्त ठेवण्याच्या संभाव्य कारणाबद्दल रुद्रांशू मुखर्जी लिहितात की सुभाषचंद्र बोस यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीवरती परिणाम होऊ द्यायचा नव्हता असं दिसतं. परदेशी स्त्रीबरोबर लग्न केलंय असं समजताच त्यांच्या प्रतिमेवरती परिणाम झाला असता. सुभाषचंद्र बोस एमिलीला वाघीण म्हणायचे. मात्र बुद्धीच्या बाबतीत एमिली सुभाषबाबूंच्या जवळपासही नव्हती आणि सुभाषबाबू वेळोवेळी याचे दाखलेही द्यायचे. कृष्णा बोस यांच्या म्हणण्यानुसार सुभाषबाबूंना वाटायचं की एमिलीनं तत्कालीन भारतीय वृत्तपत्र आणि मासिकांसाठी व्हिएन्ना येथून अहवाल लिहायला सुरुवात करावी. सुभाषबाबूंच्या सांगण्यावरनं एमिलीने द हिंदू आणि मॉडर्न रिव्ह्यूसाठी काही लेख लिहिले होते, पण त्या बातम्यांचं विश्लेषण करणं तिच्यासाठी अवघड होतं. सुभाषबाबू तिला अनेक वेळा सांगत की तुझा लेख चांगला नव्हता म्हणून तो प्रकाशित झाला नाही. त्याची झलक दुसऱ्या ठिकाणी देखील पाहायला मिळते. 12 ऑगस्ट 1937 साली लिहिलेल्या पत्रात सुभाषबाबू एमिलीला म्हणतात, मी भारताविषयी माहिती देणारी काही पुस्तकं मागवली आहेत, पण ही पुस्तकं तुला देण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही.
तुझ्याकडे जी पुस्तकं आहेत तीही तू वाचलेली नाहीस. जोपर्यंत तुम्ही गंभीर होत नाही तोपर्यंत तुम्हाला वाचनात रस येणार नाही. तुझ्याकडे अनेक विषयांवरची पुस्तकं जमा झाली आहेत, पण तू त्यातलं पान देखील पलटून पाहिलं नसणार हे मला माहीत आहे. एवढं असूनही सुभाषचंद्र बोस आणि एमिली यांचं एकमेकांवरती अपार प्रेम होतं. 1934 ते 1945 हा काळ पाहता ते केवळ 12 वर्ष एकत्र होते आणि त्यातही ते 3 वर्षापेक्षा कमी काळ एकत्र राहू शकले. त्यांच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून 29 नोव्हेंबर 1942 रोजी एका मुलीचा जन्म झाला. तिचं नाव अनिता ठेवण्यात आलं. इटालियन क्रांतिकारी नेते गॅरीबाल्डी यांच्या ब्राझीलमध्ये जन्मलेल्या पत्नी अनिता गॅरीबाल्डी यांच्या नावावरनं हे नाव ठेवण्यात आलं होतं. अनिताने आपल्या पतीसोबत अनेक युद्धांमध्ये सहभाग घेतला होता आणि एक शूर सेनानी म्हणून त्यांची ओळख होती. डिसेंबर 1942 मध्ये सुभाषबाबू आपल्या मुलीला पाहण्यासाठी व्हिएतनामात पोहोचले. त्यानंतर त्यांनी त्यांचे भाऊ शरदचंद्र बोस यांना बंगाली भाषेत लिहिलेल्या पत्रात आपली पत्नी आणि मुलीची माहिती दिली. यानंतर सुभाषबाबू मोहिमेवरती निघून गेले आणि परत कधीच एमिली आणि अनिताकडे परत आले नाहीत. पण एमिलीने 1996 पर्यंत सुभाषचंद्र बोस यांच्या आठवणीत दिवस काढले. एका छोट्या टेलिग्राफ हाऊसमध्ये काम करून त्यांनी आपली मुलगी अनिता बोसला वाढवलं. ते एमिली आणि सुभाषबाबूंच्या प्रेमाचे एकमेव प्रतीक होतं. त्यापुढे जर्मनीच्या प्रसिद्ध अर्थतज्ञ बनल्या. या खडतर प्रवासात त्यांनी सुभाषचंद्र बोस यांच्या कुटुंबाकडनं कोणतीही मदत घेण्यास नकार दिला. एवढंच नाही तर सुभाषचंद्र बोस यांनी आपल्या नातेसंबंधाची माहिती कधीही जगजाहीर होऊ दिली नाही. एमिलीने देखील ही मर्यादा कायम पाळली. 1945मध्ये नेताजींचं विमान अपघाताची बातमी आली. संपूर्ण जग हादरलं. एमिलीनं ती बातमी कधीच पूर्णपणे मान्य केली नाही, पण तिने त्यांची वाट पाहणं थांबवलं नाही. तिने दुसरा संसार केला नाही, कारण तिचं हृदय आयुष्यभर फक्त एकाच व्यक्तीचं होतं, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं. आज नेताजींची कन्या अनिता फाफ जर्मनीत राहत असून आपल्या वडिलांच्या कार्याचा अभिमान बाळगते आणि ही प्रेम कहाणी सांगते. देशासाठी जगणं महान आहे, पण कुणासाठी मनानं जगणं त्याहूनही पवित्र आहे. आजही कथा सांगते, काही प्रेमकथा अपूर्ण राहतात, पण त्या अपूर्णतेमुळेच त्यांचं सौंदर्य अमर होतं. जर तुम्हाला ही अधुरी पण अमर प्रेम कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच